नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या Bhatkanti Vibes Soul या प्रोफाईलवर तुम्हाला सांगणार आहे बाणेर येथील बाणेश्वर मंदिर याबद्दल. हे मंदिर तुकाई माता मंदिराच्या पायथ्याशी भर वस्तीत असलेल्या प्राचीन वास्तूंपैकी एक असून पांडव जेव्हा अज्ञातवासात होते तेव्हा त्यांनी बाणेश्वराची स्थापना केली होती अशी आख्यायिका याबद्दल सांगितली जाते. यालाच बाणेर टेकडी म्हणून पण संबोधले जाते. बाणेर गावातील भैरवनाथ मंदिराजवळ एका छोट्या टेकडीत ही गुफा खोदलेली आहे. त्यात एका छोट्या गुहेत भगवान शंकराची पिंड आहे आणि त्याला लागूनच एक छोटी गुफा आहे, त्यात पाण्याचा झरा आहे. येथील खांब तसेच त्याची रचना पाहून हे साधारण 8व्या शतकातले मंदिर असावे असा अभ्यासकांचा अंदाज आहे. त्या काळात बाणेर परिसरात रामनदीच्या काठी अशा प्रकारचे एक शिवालय कोरले जाणे ही गोष्ट त्या परिसरातील त्यावेळच्या वस्तीची निदर्शक आहे. या लेण्यासह साधारण 11व्या 12व्या शतकातले या मंदिराच्या आवारात मिळालेले काही विरगळ पण मंदिराच्या आतील एका कोनाड्यात जपून ठेवलेले आहेत. त्यावर परिसराचे रक्षण आणि इतर कारणास्तव झालेल्या युद्धांचे प्रसंग कोरलेले आहेत. ह्यात एका योग्याची स्मारकशिळा तसेच वाघाला मारणाऱ्या वीराची स्मृतिशिळाही दिसते. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या प्रोफाईलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.